दिवसापूर्वी एका महिलेने माने आमचे नगरसेवक मोहन उगले, शिवसेनेचे पदाधिकारी सुद्धा आहेत, यांच्यावरती विनयभंगाचा गुन्हा दाखल केलेला आहे. आता हा गुन्हा दाखल होताना पोलीस प्रशासनाने सुद्धा महिला आली, इमिजिएट गुन्हा दाखल केला, कुठली शहानिशा केली नाही. आणि हा जो विनयभंगाचा गुन्हा दाखल केला आहे, ते ज्या महिलेने केला ती महिला मोहन उगलेंना कधी भेटली नाही, कधी ऑफिसमध्ये आली नाही, रस्त्यावर कुठे भेटली नाही. मग असं असताना तिचा विनयभंग झाला कुठे? त्यामुळे आणि त्या प्रकरणामध्ये नेमकं काय आहे, की जागा जी आहे त्याच्यामध्ये काय आहे, जागा कोणाची आहे, ते सर्व प्रकरण बाहेर यायला पाहिजे. आणि जर खरोखर मोहन उगले दोषी असेल तर त्याला सजा झाली पाहिजे, शिक्षा झाली पाहिजे. आणि जर नसेल तर खोटं आरोप करणारी ती जी महिला आहे तिची चौकशी व्हायला पाहिजे, त्या जागेसंदर्भात चौकशी व्हायला पाहिजे.